असताना आम्ही चेंबूरमध्ये दर रविवारी फेरी काढायचो आणि त्या फेरीमधनं लोकांच्याकडनं गहू, तांदूळ, भांडी, पैसे, काही नसेल तर रद्दी, आणि ती रद्दी विकायचो. दादरला जे ऑफिस आहे आपलं श्रमिक ऑफिस, तिथे एक खोली भरून रद्दी झाली होती, ती विकून त्यातनं येणाऱ्या पैशातनं गिरणी कामगारांना गहू तांदूळ दिलायचं काम आम्ही केलं कॉलेजमध्ये असताना एक व्हॉलेंटियर म्हणून. पुढे मी स्वदेशी मध्ये नोकरीला लागलो, डाईंग डिपार्टमेंटला मास्तर होतो, कारण मी टेक्स्टाईल इंजिनियर आहे. आजही हा प्रश्न सुटलेला नाहीये आणि आपल्याला माहिती आहे हा प्रश्न कोणामुळे सुटला नाही, तर आजपर्यंत जेवढे मुख्यमंत्री, जेवढे उपमुख्यमंत्री, जेवढे गृहनिर्माण मंत्री झाले यांच्यामुळे सुटलेला नाही. तुम्ही त्यांच्या खुर्च्या ठेवल्या तर आपलं सहज माझ्या डोक्यात आलं, आम्ही पण एकदा असंच सफाई कामगारांना किमान वेतन देत नव्हते म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला मीटिंगला बोलावलं होतं. त्यांच्यासाठी दोन खुर्च्या ठेवल्या होत्या, पण ते आले नाही. पण आत्ताचे जे आहेत त्यांना भारतीय परंपरेचं फार मोठं कौतुक आहे. तेव्हा आम्ही काय केलं, राम जेव्हा वनवासाला गेला तेव्हा त्याची गादी कोणी चालवली? भरताने चालवली. कशी चालवली? सिंहासनावरती चपला ठेवून. तर बघा तुम्हाला पटलं तर ह्यांचे कुठे बाजारात मिळतील ना सडक्यात सडक्या चपला, त्या ठेवा या खुर्च्यांवर आणि चालू द्या मोशन. कारण लाज नसलेले बदमाश लोक आज सत्तेवरती आहेत, यांना फक्त मीपणा समजतो. मतांची झाली कडकी आणि बहीण झाली लाडकी. एवढी बहीण लाडकी आहे तर अजित पवारने स्वतःच्या बहिणीच्या विरोधात बायकोला का उभी केली? तुम्ही हक्क मागताय, हक्क मागितलेला यांना आवडत नाही, त्यांना मेहरबानी करायची सवय आहे. आणि हा गिरणी कामगार डांगेंच्या नेतृत्वापासून लाल बावट्याखाली लढणारा, पुढे दत्ता सावंतांच्या नेतृत्वाखाली लढणारा, हक्कासाठी लढला, मेहरबानीसाठी कधी लढला नाही, आजही लढत नाही. मोदींना स्वतःचाच फोटो, संडासात गेला मोदीचा फोटो, रेशन दुकानात गेला त्याचाच फोटो, अजून कुठे मंत्रालयात गेला त्याचाच फोटो. बरोबर आहे? ही फोटो लावायची हौस एवढी की तो शिवाजी महाराजांचा पुतळा लवकर बांधला, इलेक्शनच्या आधी माझा फोटो लागला पाहिजे, त्यामुळे तो फोटो घाई केली आणि पुतळा पडला. या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचा अपमान या राज्यकर्त्यांनी केलेला आहे. महाराष्ट्र विसरणार नाही आणि माफही करणार नाही. परवा मोदींनी माफी मागितली, अरे काय मेहरबानी केली काय माफी मागितली? तर माफी मागत होते का कचकावत होते? तुम्हाला हा गिरणी कामगार आणि त्याच्या परंपरेत तयार झालेला महाराष्ट्रातला कष्टकरी तुम्हाला तुमची जागा दाखवेल.